नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season फायच्या घरात आपण बघतो ते टीम बी. आता टीम बीचे जे पण सदस्य आहेत त्याच्यामध्ये अंकिता, पॅडीदादा, घनश्याम, घनश्याम तर नाहीच आहे, घनश्याम पण आलेला आहे. म्हणजे आता ते टीम बी आता एकत्रच झालेले, टीम बी आणि टीम एचे सदस्य सगळे एकत्र आले, ते एकत्र येऊन बसलेले होते. त्याच्यामध्ये आपण बघितलं की अंकिता ही मालवणी भाषेत पॅडीदादासोबत बोलत होती आणि पॅडीदादा तिला ते ब- आधीचा झालेला प्रसंग, म्हणजे जो टास्कमध्ये झालेला प प्रसंग, सोन्याच्या नाण्याचा किंवा गोल्ड कॉईनचा जो पण टास्क होता, त्याच्यामध्ये तो झालेला प्रसंग सांगत होता की बाबा तू कसं घनश्यामला खेचलं. त्याच्यामध्ये घनश्याम पण तिथं सहभागी होता, घनश्याम पण तिथं बसला होता आणि घनश्याम पण हसत होता निर्लज्जप्रमाणे की बाबा मला तू कसं खे खेचलं. तर आपण बघितलं की तो मालवणी भाषेत अ, पॅडीदादा सांगत होता की तू कसं खेचलं त्याला आणि तू कशा पोझिशनमध्ये होती, वर्षाताई कशा पोझिशनमध्ये होता आणि अ, घनश्याम कुठल्या पोझिशनमध्ये होता आणि किती का ताकदीने खेचलं. अरबाज पण तिची तारीफ करताना बघितलं, अरबाज पण बोलत होता बाबा अंकिता एक नंबर खेळली तू, आजपर्यंत मी तुला अशा रूपात मी तुला कधीच बघितलं नाही, पण एक नंबर खेळली तू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अंकिता नॉमिनेट झाली म्हणून अंकिता असं खेळली का अंकिता पहिल्यापासून पण असंच खेळते? तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.